अरे ओ साहेब, सुनो ना, कलेक्टर मी आहे, मला मार्गदर्शन करू दे ना. बस झाला, तुम्ही आपला मुद्दा मांडला, बस झालं. ओ साहेब, सुनो ना, कलेक्टर मी आहे, मला मार्गदर्शन करू दे ना, बस झालं.
जिल्ह्यासह भुसावळात गेल्या 3 दिवसांपासून सतत पडलेल्या भीज पावसामुळे शहरातील यावल रोडवर लागत असलेल्या सर्वे क्रमांक 78 ब मधील साईचंद्र नगरात रविवार दिनांक 25 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास 3 दुमजली घरे कोसळल्याची घटना घडली होती. सुदैवाने यात कुठलीही जीवितहानी झाली नाही. प्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना घटनेची माहिती कळताच त्यांनी घटनास्थळी पाहणी केली. त्यावेळी त्यांनी इतर घरांना तडे गेले नाहीत ना याची खात्री करून इमारत पूर्ण झाल्यानंतर नगरपालिकेकडून सर्व नियमांप्रमाणे बांधकाम झाल्याचे प्रमाणपत्र मिळते, ते NOC या बिल्डरने घेतले नसल्याचे देखील निदर्शनास आले आहे. भुसावळ शहरात अजून किती जुन्या इमारती आहेत त्याचा देखील आढावा यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी घेत त्यानुसार नगरपालिका प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. प्रसंगी प्रांताधिकारी जितेंद्र पाटील, तहसीलदार नीता लबडे, मुख्याधिकारी महेश वाघमोडे, उपमुख्याधिकारी लोकेश ढाके, परवेश शेख उपस्थित होते. जिल्हाधिकाऱ्यांनी पालिका प्रशासनाला महत्त्वाच्या सूचना दिल्या. त्यात या सर्व भागाचे स्ट्रक्चरल ऑडिट करणे, मातीचे परीक्षण करून त्याप्रमाणे संबंधितांना पत्र पाठवणे, इमारत बांधणाऱ्या व्यावसायिकास कारवाई नोटीस पाठवण्याच्या सूचना केला. त्या संदर्भात आजच नगरपालिकेने बांधकाम व्यावसायिकाला नोटीस दिली असल्याचे मुख्याधिकारी महेश वाघमोडे यांनी सांगितले. या भागात कलम 163 लागू केले आहे. अजून तिथले 3 घरे पडण्याची शक्यता असल्यामुळे तिथल्या लोकांना इतर ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले असल्याचे वाघमोडे यांनी सांगितले. Bureau report, Mahanews 19, Bhusawal.
आम्ही तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही सगळं मानतो, कारण हा जो जमाव आहे सगळा संतप्त आहे, पण तुमच्यामुळे शांत बसलाय. पण आम्हाला फक्त एकच रिक्वेस्ट आहे आणि अपेक्षा पण आहे तुमच्याकडनं, पण हे जे काही ऑडिट होतं PWD वाले, नगरपालिकावाले, तर प्लीज कोणी भ्रष्टाचार अजिबात करू नये.
बरोबर.
हा खूप महत्त्वाचा विषय, कारण आमच्या सगळ्यांचं आयुष्य
म्हणजे म्हणजे ताई, एक गोष्टी समजून घ्या.